नेहमीच वादात राहणारी नेरुळ येथील श्री गणेश सोसायटी आता आणखीन एका वादामुळे चांगलीच चर्चेत आली आहे. सोसायटी ऑफिसमध्ये अपंग संचालक आणि नवी मुंबईचे माजी उपमहापौर अशोक गावडे यांच्यात सोसायटीतील दुसऱ्या सदस्याला रहिवाशी दाखला देण्यावरून वाद झाला. त्यानंतर माजी उपमहापौर अशोक गावडे यांनी दिव्यांग संचालकाशी गैरवर्तन आणि शिवीगाळ केल्याचा आरोप होत आहे आणि या संबंधीतील सर्व घटना ही तिथे असलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणानंतर सोसायटीतील इतर सदस्यांनी अशोक गावडे यांच्याविरुद्ध तक्रार दाखल करण्यासाठी नेरुळ पोलीस ठाणे गाठले, परंतु अशोक गावडे यांच्याविरुद्ध अद्यापही कोणताही गुन्हा दाखल न झाल्याने रहिवाशांनी पोलीस ठाण्यात एकच गोंधळ घातला. माजी उपमहापौर अशोक गावडे यांच्यावर जीवे मारण्याची धमकी दिल्याचा गंभीर आरोप दिव्यांग संचालकांनी केला आहे.
काल दुपारी नवी मुंबईचे उपमहापौर, माजी अध्यक्ष, माजी नगरसेवक, सोसायटीचे संचालक अशोक गावडे यांनी माझ्यावर मला जीवे मारण्यासाठी हल्ला केला, धमकी दिली. माझं तंगडं हातात देईल वगैरे आणि अवाच्य शिवीगाळ केली. माझं त्यांच्याशी काही वाद नसताना त्यांनी माझ्यावर हल्ला चढवला आणि सोसायटी ऑफिसमध्ये या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत.
पण कोणत्या विषयाला घेऊन ते ऑफिसमध्ये आले होते आणि काय नेमकी चर्चा होती?
विषय ऍक्च्युली एका सभासदाचा होता. त्या सभासदाच्या संदर्भात ते आले होते. त्या सभासदाला जे रहिवासी दाखला पाहिजे होता, त्यांचं मेंटेनन्स थकबाकी होता. ते मेंटेनन्स भरल्यानंतर आम्ही संस्था त्यांना देणारच होतो, पण त्यांनी तो काही त्यांना द्यायच्या अगोदर त्यांनी त्या अशोक गावडे यांना घेऊन आले आणि त्यांनी डायरेक्ट प्रति हल्ला करण्याचं चालू केलं. त्यांनी व्यवस्थापकाला शिव्या दिल्या आणि मला स्वतः ढकलून वगैरे दिलं. त्यानंतर शिवीगाळ केली, तंगडं तोडून सांगितलं, तंगडं तोडून तू असं करू तसं करू, तुला मापात राहा, मुस्काडा झालील. हा, सीसीटीव्ही मध्ये केलं. आणि या सगळ्या गोष्टी सीसीटीव्ही मध्ये कैद आहेत. आणि मी स्वतः एक दिव्यांग व्यक्ती असून माझ्यावर त्यांना माहित असून सुद्धा त्यांनी माझ्यावर हल्ला केला, मला ढकललं त्यांनी. मी पडलो तसं, पण मला व्यवस्थापकांनी थोडं सावरलं, हातही त्यांनी उगारला बऱ्यापैकी.
महिला सदस्यानेही अशोक गावडे यांच्यावर कठोर कारवाईची मागणी करत न्यायाची मागणी केली आहे.
स्टेशनचा निषेध असो. माजी उपमहापौर अशोक अंकुशराव गावडे यांचा जाहीर निषेध करतो आम्ही. काल त्यांनी जो गैरव्यवहार केला, आमच्या संचालक अनंत पोखरकर यांना यांच्या अंगावर धावून जाऊन गलिच्छपणे शिवीगाळ केली, याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. आमची प्रशासनाला आणि नेहरू पोलीस स्टेशनला विनंती आहे, आम्ही काल दुपारी 12 वाजल्यापासून आम्ही सर्वजण इथे आमच्या जीवावर बेतलं असताना इथे आम्ही रिक्वेस्ट करत आहोत की त्यांना अटक झाली पाहिजे, नाही तर त्यांना काहीतरी समज झाली पाहिजे. अजूनही त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई करण्यात आली नाही. हे पोलीस स्टेशन किंवा प्रशासन हे सामान्य लोकांसाठी आहे की नाही, हे आम्हाला प्रशासनाला हा आमचा प्रश्न आहे का आम्ही कुठे जायचं?